नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो टेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि म्हणून तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरिबाची लढाई आहे. एक हजार रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे, पैसा कोणाच्या घरी गेले रे?
बघा, बच्चू भाऊ कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन अजून तीव्र केलेलं आहे, परंतु कर्जमाफीची तारीख आता सरकारने सांगितलेली आहे. तर जसं की ऑक्टोबर महिन्यात कर्जमाफी होणार तर असं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु आता याच्यात नवीन अपडेट आलेला आहे शेतकऱ्यांसाठी. दिव्यांगांचं एक हजार रुपये वाढवलं हे तुम्ही बघितलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी इथं बच्चू भाऊ कडू हे उभे आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी खुश करणारी खबर हे आता सरकारने इथं सांगितलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात कर्जमाफी होणार तर बघा, इथं सरकारने बच्चूभाऊ कडूला आता जसं की मंत्रालयात बोलावण्याची तारीख सांगितलेली आहे, तर ते तारीख कोणती असणार आहे, कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे आणि कर्जमाफी किती लाखापर्यंत होणार आहे. बघा, एक लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करणार असं जसं की सरकारने शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं, परंतु आता दोन ते पाच लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागणार आहे, कारण की शेतकऱ्यांच्या हितासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि खुश करणारा आजचा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, अगदी तुमच्या चेहऱ्यावर हसू येण्याला एक आजचा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकऱ्यांना दिलासा देण्याला एक आणि शेतकऱ्यांच्या सा-, हितासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आजचा ठरणार आहे. तर बघा, शेतकऱ्यांसाठी काय माहिती सांगितलेली आहे.
प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य. अरे तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळतोय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय, कसले भारतरत्न? आमचा गोर गरीब चूर चूर करून मरताय, प्रचंड मेहनतीनं जगून जगून पाहत पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर दहा डाव विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा आहे. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई आहे.
अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चू को लड़ना नहीं, मरने को भी तैयार है, हम मरने को भी तैयार है, हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकार स्वीकारने वाला है बच्चू कडू. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असेल यांचे त्यांना माहिती. इथं फक्त वीस टक्केच लोक जगताय, बम पैसा कमावून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओढा लागतं त्यांना. आपण पावळं वळून सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओढावं लागतं. लढाई पैसों की है भैया, वो झंडा देके राजकारण कर रहे हैं. कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी पैसा, तभी सत्ता होगी. अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढाई आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही, सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी साडेसात लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं भाऊ, पेट्रोल आणि डिझेल कंपनीनं. देशातले सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले, पण भारतात भाव वाढले चाळीस टक्क्यानं. आणि हे सगळे पैसे सात कंपनीवाल्याच्या हातात गेले, सात लाख करोड रुपये. हे एका इकडे लुटाचं, आता एसटीचं भाडं वाढवलंय. म्हणजे बहिणीला मोफत दिलं एसटी मोफत, आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. दोन केळ्याच्या बाबतीत दहा रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार. पण आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे? भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही, येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो टेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि मग तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा, आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरीबाची लढाई आहे. एक हजार रुपये वाढवले भूष दिव्यांगाचे, पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेला. आपण नाही लढते तो फिर एक हजार रुपये मिळतात आम्हाला दिव्यांग भाई. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं. ही अवस्था आहे, हे रामराज्य आहे, हे शिवराज्य आहे का?
आज रमी खेळू खेळू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला, इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळतोय. आता काय राहिले शिल्लक? काय शिल्लक करने वाले लोग हैं, जहाँ फांसी भी होगी तो भी हटने वाले नहीं है. तोड़ देंगे साले को सब तरफ. अब गांधीगिरी खत्म हो गई है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली है. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते सात बारा कोरा वीस टक्के हमी भाव, हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार होते, बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाला ऐंशी हजार कोटी द्यायला तयार आहे. कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी आमची गांधीगिरी संपली आहे, आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार.